आयुष्य म्हणजे काय? आयुष्य म्हणजे मुलगी, चढउतारांचा घाट. आयुष्य म्हणजे सून, हसण्या रडण्याचा वेगळाच थाट. आयुष्य म्हणजे बहीण, आईचे सुंदर रूप. आयुष्य म्हणजे नणंद, सासरकडील साजूक तूप. आयुष्य म्हणजे भावजय, ऊन पावसाचा खेळ. आयुष्य म्हणजे जाऊबाई, सुखदुःखाचा मेळ. आयुष्य म्हणजे आई, काळजीत झुरणं. आयुष्य म्हणजे सासू, स्वार्थीपणाचं लेणं. ही कविता जी आहे तर ती आहे सुमनांजली बनसोडेची. खूप छान वाटली मला, छान वाटली म्हणून मी तुम्हालासुद्धा ऐकवली. आता तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आवडलं असेल, व्हिडिओ माझे आवडत असतील तर video ला लाईक, शेअर नक्की करा आणि channel ला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आज बोलूया आयुष्य म्हणजे नक्की काय. तर आयुष्य ही एक अशी गोष्ट आहे की जी कुठल्याही शाळेमध्ये, कुठल्या कॉलेजमध्ये, कुठल्या क्लासमध्ये, कुठल्या ट्युशनमध्ये, कुठेही न शिकवतासुद्धा माणूस पास फेल होत असतो. तर असं आहे हे आयुष्य. आयुष्य म्हणजे अशी शाळा आहे जिथे प्रत्येक वेळेस हे पेपर वेगवेगळे असतात, प्रत्येकाचं असतं हे. ते कुठल्याच शाळेत असं शिकवलं जात नाही. ते म्हणजे अशी कुठलीच शाळा नाही आहे की जिथे शिकवलं जातं की आयुष्य म्हणजे काय असतं. आयुष्य म्हणजे सुख दुःखाचा अनुभव, कोण आपलं कोण परकं, हे सर्व काही जे आहे ना तर ते आयुष्यामध्ये येऊनच शिकतं माणूस. आणि प्रत्येकाचं हे वेगवे पेपर वेगवेगळे असतात, प्रत्येकाची शाळा वेगवेगळी असते. काही गोष्टी ज्या आहेत तर ती सोडून दिल्याने सुटतात, काही गोष्टी सोडवल्याने सुटतात. तर अशा काही गोष्टी असतात की ज्याचा आपण खूप जास्त विचार करतो, पण जास्त विचार करूनही जर ती गोष्ट सुटत नसेल, एखादं वाक्य एखादं कोडं जर सुटत नसेल तर ते सोडून द्यावं. किंवा मग एखादी जर अशी गोष्ट असेल की ती खरंच सुटत असेल तर मग ते सोडूनच टाकावं. तर आयुष्य हे असं आहे की दुसऱ्यांसाठी जगलं तर छान. आता बरं प्रत्येकजण आपल्या लाईफमध्ये भरपूर जणं असतात, तर त्यांच्याच मनासारखं जगायचं तर स्वतःच्या मनासारखं कधी जगायचं? प्रत्येकाने याने म्हटलं हे कपडे नको घालू, ते नको घालू, हे असं नको करू, ते तसं. आता आपण एखाद्या वेळेस करतोय, चला यांना हे आवडत नाही म्हणून आपण करायचं की नाही हे आपण घालूया, तर तसं होत नाही. तुम्ही प्रत्येकाच्याच मनासारखं वागाल तर स्वतःच्या मनासारखं कधी वागाल? स्वतः कधी म्हणजे कळेल तुम्हाला की नाही आता दुसऱ्याचं म्हणजे याला यांना हे आवडत नाही, त्याला ते आवडत नाही असं म्हटलं तर आपण त्यांच्या मनासारखं वागायचं, मग स्वतःच्या मनासारखं तरी वागायचं तरी कधी? आणि आयुष्य हे अशी एक गोष्ट आहे ना जिथे आपण ज्या याच्यामध्ये जातो ना, ज्या त्रासातून जातो, ज्याच्या काय म्हणतात ते, त्याचा अनुभव हे वेगवेगळे असतात. प्रत्येकाची लाईफमध्ये प्रत्येकाचे अनुभव असतात ना ते वेगवेगळे असतात.
कोणाचेच आयु आयुष्यातले जे अनुभव असतात, प्रत्येकाची लाईफ वेगळी असते, प्रत्येकाच्या लाईफमधले जे पण अनुभव असतात ते वेगळे असतात, प्रत्येकाचे पेपर वेगळे असतात. काही वेळेस असं होतं की आपण म्हणजे एखादी गोष्ट करतो आणि समोरच्याला आवडून जाते, पण आपल्याला आवडत नाही, तरीसुद्धा आपण हे करतो. आता आयुष्य हे काही नेहमी नेहमी मिळणारं नाही आहे. कधी स्वतःसारखं कधी दुसऱ्यांसारखं असं जगत काढायचं असतं. पण असंच नाही जगू शकत आपण की नाही दुसरं समोरचं म्हणेल त्याच यानी ना आपण नाही जगू शकत. प्रत्येक वेळेस जे आहे ना तर ते वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे तर ते आपल्याला जगावं लागतं. प्रत्येकाचे म्हणजे चांगले दिवस वाईट दिवस हे प्रत्येकाच्या याच्यामध्येच असतात. असं कोणी आहे का की नाही त्याला जन्मापासून मरेपर्यंत वाईटच दिवस आहे. आता जसं तुम्ही विचार कराल ना तर तसं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये एखादी जर चांगली गोष्ट घडली ना तर तुम्ही चांगला विचार करा, पुढच्यासुद्धा गोष्टी चांगल्याच घडतील. आणि जेवढं असं म्हणतात की जेवढं आपण निसर्गाला दिलं आहे ना तेवढं तो आपल्याला परत देतो. आता तुम्ही त्याला आनंद दिला आहे तर आनंद देणार, तुम्ही दुःख दिलं आहे तर दुःख देणार, तुम्ही त्रास दिला आहे तर त्रास देणार. जसं आपण समोरच्याला देऊ ना तसं ते आपल्याला दुपटीनं परत मिळत असतं. तो कोणाचं कोणाकडे शिल्लक ठेवत नाही. आता हे जर हे म्हणजे प्रत्येक बऱ्याच जणांना जे आहे ना तर ते माहीत असेल, जवळपास प्रत्येकालाच माहीत असेल की आपण एखाद्याशी जसं वागलं ना तसं ती वागणूक आपल्याला परत मिळते, त्याच्या दुपटीने सुद्धा मिळू शकते. तर जे असेल ते असेल. आता आयुष्य जगायचं तर छानच आहे. आता आयुष्य काही परत परत मिळणार नाही आहे ना, तर मग व्यवस्थितच जगायचं. आता कोण काय म्हणतं, कोणाविषयी कोण काय बोलतं याच्यामध्ये जास्त पडायचं नाही. हे आयुष्यामध्ये आलेले हे जे खेळ असतात ना तर ही चालूच असतात, ती ना आपण बदलू शकत आहे नाही आपण ती सोडू शकत आहे. आणि मी जसं म्हटलं तसं एखादा प्रश्न असेल त्याचं जर उत्तर आपल्याला माहीत असेल तर लगेच सोडून टाकावा, नसेलच माहिती तर सोडून द्यावा, जेव्हा ते उत्तर भेटेल तेव्हा बघता येईल. तर एवढं छान जे आहे इंद्रधनुष्य आलेलं म्हणून थोडासा जो व्हिडिओ आहे तर तुमच्यासोबतसुद्धा शेअर केलं. आता मी इथे वरती थोडीशी चालायला आले. आता सकाळी चालायला जमत नाही म्हणून मग थोडंसं जे आहे तर ते संध्याकाळी जे आहे तर ते चालायला येते. बरं दिवसभरातून केव्हा पण चाललं तरीसुद्धा चालेल. वरती मुलांनाही घेऊन आले होते, ते सुद्धा खेळतात आणि त्यांच्यासोबत खेळून आपल्यालाही, आता मी तर जास्त काही खेळत नाही पण त्यांच्यासोबत सोबत असते. आज सनसेट होतोय, खूप छान वाटतंय बघा, एकदम भारी दिसतंय. आणि आमच्या इकडे जे आहे ना तर त्याचं डोंगराळ वातावरण आहे, जास्त म्हणजे बिल्डिंग वगैरे नाही आहे, तर छान वाटतं, गावाकडच्यासारखंच वाटतं. तर इथे मुलं खेळत होती आणि मुलांना मी रोज संध्याकाळी जे आहे ना तर ते वरती घेऊन येते, कारण आजकालच्या मुलांना ना टी व्ही आणि मोबाईल याच्या व्यतिरिक्त काहीच दिसत नाही. सगळं हे जे आहे ना तर टी व्ही आणि मोबाईलमुळेच होतं. आता टी व्ही आणि मोबाईल काही वाईट नाही आहे, चांगल्या गोष्टीसुद्धा आहे त्याच्यामध्ये, चांगल्या गोष्टी स बघण्यासारख्या आहे, ऐकण्यासारख्या आहे. पण आपल्या वेळेस जे होतं ना खेळ वगैरे, ते मुलांना, बरेच मुलांना जे आहे ना तर ते खेळ माहीत नसतात. कबड्डी, खो खो झाले, इत भरपूर छान अशी ब खेळ झाली आहे. आणि ती जर त्यांना सांगितली ना लगोरी वगैरे, तर त्यांना वेगळं असं वाटतं, कसं असतं मम्मा, कसं असतं मम्मा. मग त्यांना सांगितलं तर ते विचारतात की हां तुम्ही असं खेळत होता का, तुम्ही असं करत होता का? तर असं त्यांनासुद्धा छान वाटतं आणि आपल्यालासुद्धा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks thanks for watching my video.